ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
कोल्हापूर शहरातील वाढत्या लोकसंख्येचा विचार करता शहरवासियांना द्याव्या लागत असलेल्या मूलभूत सुविधांसाठी जागा उपलब्ध नसल्याने हद्दवाढ गरजेची असल्याचे पत्र महानगरपालिकेने 48 तासात शासनाला द्यावे असा इशारा कोल्हापूर शहर हद्दवाढ कृती व समन्वय समितीने आज बैठकीत दिला. तसेच जागेअभावी सुविधा देता येत नाहीत म्हणून नागरिकच घरफाळा भरण्याचे थांबवतील असेही सूचित केले. अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांच्या उपस्थितीत कृती समितीची बैठक महानगरपालिकेच्या स्थायी समितीच्या सभागृहात झाली. यावेळी शहरात राहणार, येथील सुविधांचा लाभ घेणार आणि ग्रामीण भागाचे गोडवे गाणार हे चालणार नाही. ग्रामीण भागाच्या सुविधा बंद करा वा त्यांना जादा दर आकारा अशी मागणीही समितीच्या कार्यकर्त्यांनी केली. RK Powar यांनी प्रशासनाची नेमकी काय भूमिका आहे हे स्पष्ट व्हावे यासाठी बैठक घेतल्याचे सांगितले.